हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आपल्यासोबत शेअर करणार आहे माझं रेडीमेडचं ब्लाऊज कलेक्शन. तर त्या अगोदर अजून कुणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे जेव्हा कधी माझे ब्लॉग येईल किंवा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. तर बघा, कधी कधी आपल्याला काय होतं, ज्या काही डेली वेअरच्या साड्या असतात त्या तर खूप सुंदर असतात साड्या, त्याचं मटेरियलसुद्धा खूप छान असतं, पण त्याचबरोबर जेव्हा त्याचं ब्लाऊज पीस आपण बघायला जातो तर तो एवढा वाईट असतो ना, म्हणजे त्याच्यामध्ये ब्लाऊज शिवून घेणं आपल्याला पॉसिबल होत नाही. म्हणजे त्याचं मटेरियल कधी कधी एकदम कमी आलेलं असतं, म्हणजे तो जो काही आपल्या मापाचा ब्लाऊज शिवायचा असतो त्या मटेरियलमध्ये तो ब्लाऊज शिवून होत नाही. मग स्लीव्ज आपल्याला छोट्या कराव्या लागतात किंवा म्हणजे बरेचसे काही कॉम्प्रोमाइज आपल्याला त्यासोबत करावं लागतं. त्यामुळे आपल्याला पॉसिबल होत नाही की साड्यामध्ये जो काही मटेरियल आलेला आहे, जो काही ब्लाऊज पीस आलेला आहे तो शिवून घेणं पॉसिबल होत नाही. आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये एवढं काही म्हणजे ब्लाऊजची शिलाई एवढी काही वाढलेली आहे ना, म्हणजे साधा सिंपल जरी आपल्याला ब्लाऊज शिवून घ्यायचा असला ना तर त्याचं तीनशे, साडेतीनशे, चारशे असेच ब्लाऊजचे रेट आहेत म्हणजे शिवून घेण्यासाठी. मग प्रत्येक वेळी आपल्याला ते पॉसिबल होत नाही. आणि डेली वेअरच्या साड्या असतात, म्हणजे आपल्याला कुठे इथे जवळपास जायचं असतं, मार्केटला जायचं असतं किंवा घरामध्ये आपल्या पाहुणे वगैरे आलेले असतात, त्यावेळी आपल्याला साडी घालावी लागते आणि ती पूर्ण दिवस साडी असल्यामुळे आपण हलक्या फुलक्या आणि म्हणजे वजनाने हलक्या किंवा कम्फर्टेबल अशा साड्या निवडतो. मग त्यावरती ब्लाऊज जर आपल्याला शिवून घेणं पॉसिबल झालं नाही तर त्यावरती ऑप्शन म्हणून आपण काय करतो, रेडीमेडचं जे काही ऑप्शन आहे तो शोधायला लागतो, म्हणजे त्याच्यावरती मॅचिंग किंवा त्याच्याशी मिळता जुळता कलर तो आपण खरेदी करायला बघतो. तर तसंच माझं काहीसं झालेलं आहे आणि त्याचं खूप सारं माझं कलेक्शन झालेलं आहे, तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही आत्तासुद्धा मला पाहू शकता की मी साडी बघा, अशी सिंपलशी साडी आहे, खूप म्हणजे छोटासा गोटा वर्क सारखी पट्टी आहे लेसची, त्याच्यावरती टिकली वगैरे काही नाही आहे, फक्त इथे छोट्याशा टिकल्या आहेत, म्हणजे एकदम सिंपल अशी साडी आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यावरती डिझाईन वगैरे काही नाही, जे काही आहे ती ऑलरेडीची प्रिंट आहे आणि त्यालाच मॅचिंग असं मी एक ब्लाऊज घेतलेला आहे आणि ते रेडीमेड आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे थोडक्यात हा क्रॉप टॉप सारखाच आहे आणि एकदम कम्फर्टेबल वाटतं मला. हे बऱ्याचशा मी साड्यांवरती किंवा रील्स वगैरे करताना मी असं ब्लाऊजचं काही कॉम्बिनेशन बनवलेलं आहे, तुम्ही पाहिलं नसेल तर माझ्या इन्स्टा I Dila check करा. माझा इन्स्टा I D आहे मोनिका कोरडे. तर असं काही मी साड्यांवरती ब्लाऊजचं कॉम्बिनेशन बनवलेलं असतं आणि मला खूप कम्फर्टेबल वाटतात असे ब्लाऊज. म्हणजे आपण जे काही शिलाई देऊन किंवा आपला पीस देऊन शिवून घेणार असतो त्याच्यापेक्षा सुद्धा हे ब्लाऊज स्वस्त मिळतात आणि त्याच्यामुळे तर मी एवढी हॅप्पी झाली आहे ना की असं काही निघलंय. पहिल्यांदा काय व्हायचं, आपल्याकडे ऑप्शन नसायचा, जे काही साडीमध्ये आलेला पीस आहे तोच आपल्याला शिवून घ्या घ्यावा लागायचा.
आणि ते ब्लाऊज जास्त काळ टिकतील असंही काही सांगता येत नाही, म्हणजे त्याच्या शिलाई उसवतात किंवा मटेरियल असं छोटंसं असतं त्याच्यामुळे ते ब्लाऊज कुठेतरी फसकला जातो किंवा म्हणजे बरेचसे काही प्रॉब्लेम होतात. त्याचं अस्तर जे काही असतं ते आकसतं, मग नंतर तो आपल्याला ब्लाऊज बिलकुल येत नाही, खूप टाईट असं होतं सगळं. आणि घरामध्ये म्हणजे आपल्याला जे काही घरामध्ये डेलीवेअरच्या साड्या असतात ते पूर्ण दिवस घालून ठेवाव्या लागतात आणि असं टाईट किंवा रुतणारं टोचणारं असं आपल्याला घालावंसं वाटत नाही. त्यामुळे त्याच्यावरती ऑप्शन म्हणून मी असे ब्लाऊज जे काही रेडीमेड आहेत ते शोधलेलं आहे. आणि खरं सांगते तुम्हाला, म्हणजे माझ्या मैत्रिणींना खरं सांगते की खूप कम्फर्टेबल असे ब्लाऊज असतात, खूप म्हणजे आपल्या बॉडी फिटिंगनुसार ते बसतात, म्हणजे कुठे टोचत नाही, कुठे रुतत नाही किंवा कुठेही फिट्ट होत नाही. म्हणून आपण पूर्ण दिवस जरी अशा साड्या सिम्पलशा साड्या नेसून बसलो तरीसुद्धा आपण खूप कम्फर्टेबल असतो त्यावेळी. तर ज्याला कोणाला पॉसिबल होईल त्यांनी तर असं साड्यांवरती कलेक्शन म्हणजे ब्लाऊजचं जे काही कलेक्शन आहे ते करायला हवं, म्हणजे आपल्या कम्फर्ट झोननुसार आपण राहायला हवं, एवढंच मला म्हणायचं आहे. कारण आपला कम्फर्ट सोडून आपण जर काही बळजबरी किंवा प्रेशर न करायला गेलो तर ती कुठलीच गोष्ट आपल्यासाठी ठीक नसते किंवा चांगली नसते, आपले कामं त्यावेळी बिघडलेले असतात. त्यामुळे आपल्या कम्फर्ट झोननुसार आपण राहायला पाहिजे किंवा पूर्ण दिवस तसं वावरायला पाहिजे. तर चला आता जास्त उशीर न करता मी लगेच माझ्या ब्लाऊजचं कलेक्शन दाखवते, जे की खूप स्वस्त आहे आणि त्याची रेटसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जरासुद्धा स्किप करू नका, तुम्हाला परवडणार आहे. कारण शिलाईपेक्षा तर मला हे खूप बेटर वाटलेलं आहे, खूप बेटर आणि खूप कम्फर्टेबल. पैशापेक्षा सुद्धा आपण कम्फर्टला जास्त महत्त्व देतो, त्यामुळे खूप कम्फर्टेबल आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा. तर चला आता हे सगळं मी जे काही नॉर्मल माझ्याकडे म्हणजे ज्या काही डेली वेअरच्या साड्या असतात त्यावरती केलेलं मी हे सगळं कलेक्शन आहे. तर तुम्ही पाहू शकता एवढं सगळं माझं झालेलं आहे. आणि हे प्रत्येक ह्याच्यावरती म्हणजे जरा थोडंसं जरी शेड मॅच असेल किंवा मिळता जुळता असा कलर असेल तरीसुद्धा हे ब्लाऊज खूप व्यवस्थित त्याच्यावर मॅच होतात, खूप व्यवस्थित जातात. त्यामुळे तुम्ही बघा, आता जास्तच बडबड करते मी, तर आता लगेच दाखवते. तर हा बघा असा जो काही ब्लाऊज आहे तर तुम्ही पाहू शकता जवळजवळ हा क्रॉप टॉपच आहे, त्याचे स्लीव्ह सुद्धा पाहू शकता आणि विशेष म्हणजे स्ट्रेचेबल मटेरियल आहे, तुम्ही पाहू शकता बघा. स्ट्रेचेबल असल्यामुळे मला एवढं कम्फर्टेबल वाटतं. तर असं एक माझ्याकडे आहे आणि हा जवळपास माझ्या पाच ते सहा साड्यांवरती हा सेम ब्लाऊज जातो. म्हणजे कुठली साडी जर थोडंसं येलो असेल तर येलोमध्ये, ग्रीनमध्ये, भरपूर साऱ्या पिंकवरती सुद्धा मी हा ब्लाऊज वेअर केलेला आहे. आणि तुम्ही माझ्या रील्स पाहिल्या नसतील तर पहा, आपल्या शॉर्टसुद्धा अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये हे सगळे मी साड्यांवरती घातलेले आहेत. तर खूप कम्फर्टेबल आहे. असं बॉटल ग्रीन कलरचा आहे बघा आणि असं त्याच्यामध्ये थोडं थोडंसं मिक्स कलर आहे, त्यामुळे सगळ्या साड्यांवरती एकदम व्यवस्थित जातो. आणि शेवटी कम्फर्ट जास्त इम्पॉर्टंट आहे. तर आता दुसरा ब्लाऊज बघा, सेम त्याच पॅटर्नमध्ये मी खरेदी केला आहे.
कारण हे मी ब्लाऊज एक सोबत घेतले होते. तर हा बघा, हा पण रेड, म्हणजे जे काही आपल्याला कॉमन जे काही कलर असतात ना तेच मी शक्यतो खरेदी करते. म्हणजे फक्त एकदाच त्याचा यूज व्हावा असं नसतं माझ्या डोक्यामध्ये. जेव्हा कधी मी काही असं खरेदी करते गोष्टी, त्या म्हणजे बऱ्याचशा गोष्टींवरती गेल्या पाहिजेत किंवा सूट झाल्या पाहिजेत, मॅच झाल्या पाहिजे असं डोक्यात ठेवूनच मी याची खरेदी केलेली असते. तर हा बघा, खूप कम्फर्टेबल, खूप कम्फर्टेबल, खूप स्ट्रेचेबल आहे. आणि ह्याची प्राइस मी सांगणारच आहे. यातले पॅटर्न किती आहेत माझ्याकडे ते अगोदर मी तुम्हाला दाखवते. तर हा दुसरा रेडमध्ये, त्यानंतर बघा सेम, मी तुम्हाला म्हटलं ना, कारण मला जिथे कम्फर्टेबल वाटतं तिथे मी खूप जास्त इन्व्हेस्टमेंट करते. तर हा ब्लॅकमध्ये आहे आणि ब्लॅक आपल्याकडे असायलाच हवा. ब्लॅकमध्ये थोडंसं मिक्स आलेलं आहे, पण मला वाटतं की बऱ्यापैकी ते ब्लॅक साडीवरती किंवा असं मिळत्या जुळत्या साडीवरती जाऊ शकतं. आणि खूप साऱ्या साड्या आपल्याकडे अशा कलरमध्ये असतात, त्यामुळे ब्लॅकचं कॉम्बिनेशन किंवा ब्लॅक कलरला मॅच होणारं तुमच्याकडे काही गोष्टी असायला हव्यात, कारण काळा रंग सगळ्यावरती व्यवस्थित खुलून व्यवस्थित जातो. त्यामुळे तर बघा असं सगळं आहे. आणि ह्याची सुद्धा स्लीव्ज, आता शक्यतो मला आहे ना इथपर्यंतच्या स्लीव्ज वगैरे ना ते आवडायला जास्त लागलंय, कारण खूप कम्फर्टेबल वाटतं. आणि आयत्या ब्लाऊजचं कसं व्हायचं, इथपर्यंत जरी आपण शिवून घेतले तरी पण त्याच्यावरती तेवढा कम्फर्ट मिळत नाही, कारण ते मटेरियल एकदम फिक्स झालेलं असतं, ते काही स्ट्रेचेबल नसतं, म्हणजे अंगाबरोबर ते काही हे होत नाही. आणि जेव्हा आपण हात वगैरे मुवमेंट वगैरे काम वगैरे करतो तेव्हा त्याचा एवढा त्रास होतो भयंकर, आणि खूप गरमी, मला तर ऑलरेडी गरमीचा खूप त्रास आहे आणि त्याच्यामुळे मी असं काही पूर्ण दिवस हेवीचं किंवा शिवलेलं ब्लाऊज घालू शकत नाही, तर त्यामुळे हा मी बेस्ट ऑप्शन निवडलेला आहे. तर हा तिसऱ्या रंगाचा कलर आहे माझ्याकडे ब्लाऊजचा, तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही म्हणाल वेगवेगळं घ्यायचं तर काय एकसारखंच घेतलंय, पण मला हे बेटर वाटलं. हा तिसरा कलर आहे, हा व्हाईट आहे आणि त्याच्यामध्ये बरेचसे रंग मिक्स आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि खूप स्वस्त आहे, खरंच खूप स्वस्त आहे. शिवून घेण्यापेक्षा तर हे खूप परवडेबल आहे. तर आता ह्याची प्राइस ह्याची प्राइस अंदाजे किती असेल तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी तर सांगणारच आहे, पण तुम्हाला काय वाटतं ह्याची प्राइस किती असायला हवी? भरपूर म्हणजे ट्रेंडिंगला हे सगळे ब्लाऊजचे पॅटर्न चालू आहेत, तर तुम्हाला माहीत असेल, पण मी कितीला घेतलं हे सांगणार आहे पुढे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर असं एक आहे, हे मी ह्या साडीवर म्हणजे हा ब्लाऊज जेव्हा मी खरेदी केला नव्हता तेव्हा या आत्ता जो जी काही पिंक कलरची साडी नेसली त्याच्यावर सुद्धा मी हा ब्लाऊज घातला होता आणि एवढा छान दिसत होता, एवढा म्हणजे खूप भारी. आता दाखवताना एवढं काही व्यवस्थित दिसत नाही, पण घातल्यानंतर कुठलीही गोष्ट आपण जेव्हा ट्राय करतो तेव्हा त्याचा लुक छान दिसतो आणि आपल्या चेहऱ्यावरती किंवा आपल्या सगळ्या काही गोष्टींवरती त्याचं मॅचिंग कसं होतंय किंवा ते आपल्याला कसं दिसतंय हे पण असतंच.
आता ते चार तर जवळजवळ सेमच होते, फक्त त्याचे कलर चेंजेस आहेत. त्यानंतर त्याच पॅटर्नमध्ये म्हणजे थोडासा वेगळा आहे. तर असा एक ब्लाऊज आहे बघा, ज्याची स्लीव्ज अशी फुग्यांची म्हणतो ना, गुड्डी बाई किंवा काहीतरी बोलत असू आपण, तर ती आहे बघा. मला आता एवढं एक्झॅक्ट माहीत नाही ह्याला काय बोलतात, पण अशी आहे आणि ही पण घातल्यानंतर खूप छान बसते. तर असं आहे, जवळजवळ क्रॉप टॉप सारखंच आहे, त्याच्यामुळे खूप कम्फर्टेबल बसतात. आत्ताच्या कॉलेजच्या मुली वगैरे असे क्रॉप टॉप यूज करतात, तर त्यापैकी हे एक आहे. तर हा मला बसला होता दोनशे साठमध्ये, काहीतरी दोनशे साठमध्ये बसला आहे हा मला. तर तुम्हाला असे ब्लाऊज घ्यायला आवडतील का हे कमेंटमध्ये सांगा, किंवा तुमच्याकडे आहेत का, तुम्ही खरेदी केलेले आहेत का, कारण हे ट्रेंडिंग पॅटर्न आहे तर तुम्ही हे घेऊ शकता. आणि आतलं मटेरियलसुद्धा ह्याचं एवढं सॉफ्ट असतं ना, जरासुद्धा टोचणारं नाही आहे, त्याच्यामुळे खूप कम्फर्टेबल वाटतं. आणि थोडेसे असे कलर घेताना डार्क घ्यायचे, म्हणजे आता तुम्ही पाहू शकता माझी साडी किती लाईट आहे आणि त्याच्यावरती हे पिंक कलरचं, डार्क पिंक कलरचं ब्लाऊज किती छान सूट झालं आहे ते पाहू शकता. आणि ह्याची स्लीव्ज आहे ती अशी फ्लोरल आहे, म्हणजे अशी हवेनं उडण्यासारखी आहे. हे मी घेतलेलं होतं दोनशे साठमध्ये. आणि आणि हे जे काही मी अगोदर दाखवले होते ते फक्त आणि फक्त एकशे वीसमध्ये एक पीस, म्हणजे एक ब्लाऊज असा जो काही असतो तो एकशे वीसमध्ये घेतला आहे. तर बघा, शिवून घ्यायला आपल्याकडे म्हणजे मा आमच्या इथे बारामतीचं मी सांगते की मला शि एक साधा सिंपल ब्लाऊज शिवून घ्यायचा म्हटलं, त्याच्यावरती कसलंच डिझाईन नाही किंवा काहीच नाही, फक्त अस्तर लावून जर तो ब्लाऊज शिवून घ्यायचा म्हटलं तर साडेतीनशे रुपये द्यावे लागतात, एकदम सिंपल ह्याला. मग साडेतीनशेमध्ये तुम्ही विचार करा, दोन हां दोन तीन ब्लाऊज येतात आपले असे, आणि ते पण कम्फर्टेबल बसणारे, आपल्याला काहीही द्यावं लागत नाही, ना मटेरियल द्यावं लागतं ना अस्तर द्यावं लागतं, आणि जे काही आपलं म्हणजे माप असतं त्याचंसुद्धा झंझट नसते. शिवून घेतलेल्या ब्लाऊजमध्ये खूप साऱ्या कटकटी असतात, म्हणजे कधी फिट्ट होतं, कधी आप्रं होतं, कधी त्याची शिलाई उसवलेली असते, कधी गळे उतरणारे असतात, तर यावरती तसा काहीही सुद्धा प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे माझ्यासाठी हे बेस्ट ऑप्शन ठरलेलं आहे ब्लाऊजचं. तर हे मी घेतलेलं आहे एकशे वीसमध्ये एक पीस. तुम्हाला कितीला पडलं होतं ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, कारण बऱ्याचशा महिलांकडे बरे बऱ्याचशा बायकांकडे मी असे ब्लाऊज बघितलेले आहेत, त्यामुळे विचारते. आणि मला पण वाटलं की असं कलेक्शन करूया किंवा असं कलेक्शन आपलं दाखवूया, कारण ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांना मदत होईल त्यामुळे.
तर आता त्यानंतर असं आहे बघा रेड कलरमध्ये. आता हे सुद्धा मी आयताच ब्लाऊज घेतलेला आहे, पण यूज नाही केला कारण मला वाटतं की होईल होईल म्हणून घेतला होता मी, पण त्याच्याऐवजी मी दुसरा ऑप्शन घेतला होता, कारण माझ्या डोक्यामध्ये ज्या काही साड्या होत्या त्यावरती हे परफेक्ट मॅच होत होतं, पण त्याच्यावरती यूज काही झालं नाही कारण ऑलरेडी मा मी त्याच्यासाठी दुसरा ऑप्शन शोधला होता. तर बघा हा पण आहे आणि डेली वेअरसाठी आपण घालू शकतो. बॅक साईडचे असे हुक आणि नॉड आहे, तर हे सुद्धा खूप छान वाटतं. घातला नाही आहे मी, पण खूप कम्फर्टेबल आहे. आतलं मटेरियल पण खूप सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे टोचण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण हा शिलाईसारखा आहे त्यामुळे त्या तेवढासा मला काही आवडला नाही, कारण हे जे काही आहे ते खूप जाड मटेरियल वाटतं, वेल्वेटमध्ये आहे तर त्यामुळे तेवढासा म्हणजे अगोदरचे जे काही ब्लाऊज मला मी तुम्हाला दाखवले ते जेवढे मला असे हवे हवेसे वाटतात किंवा घालावेसे वाटतात तेवढा हा काही आवडला नाही. बट माझ्याकडे आहे हा सुद्धा. मी म्हटलं की कुठल्या हेवी साडीवरती किंवा कुठल्या काठपदरवरती वगैरे जाण्यासारखा आहे, त्यामुळे खरेदी केला होता. आणि ह्याच्या आतमध्ये प्रिन्स कट असल्यामुळे इथे पॅड वगैरे होते, तर ते मी काढून टाकलेले आहेत कारण मला नाही वाटत त्याची गरज आणि ते कम्फर्टेबल पण नसतं माझ्यासाठी, तर त्यामुळे ह्याचे मी पॅड काढले होते. आणि असा एक आहे माझ्याकडे. तर हा मला बहुतेक साडेतीनशेला असं पडला होता. खूप दिवस झाले, म्हणजे जवळजवळ चार ते पाच वर्ष झालं माझ्याकडे आहे हा, पण अजून मी एकदाही ट्राय केला नाही आहे, पण होईल होईल लवकरच ह्याचा यूज होईल. तर त्यानंतर आता दुसरा दाखवते तुम्हाला ब्लाऊज. तर हा एक आहे बघा ब्लॅक कलरचा, तुम्ही पाहू शकता अशी डिझाईनसुद्धा खूप सुंदर आहे, खूप नाजूक आहे आणि घातल्यानंतर एवढा सुंदर दिसतो, खूप कम्फर्टेबल आहे. माझ्या जवळजवळ सगळ्या साड्यांवरती ह्याला मी घातलेला आहे, खूप भारी जातो तो. काठपदरवरतीही घातलेला आहे आणि डेली वेअरच्या ज्या काही साड्या आहेत त्याच्यावरती सुद्धा मी हे ट्राय केलेलं आहे, खूप सुंदर जातो, खूप सुंदर. आणि ह्याचं बॅगसुद्धा मला खूप आवडले. इथे वरती जे काही आहे इथे नॉड आहे आणि त्याच्या खाली असे हुक आहेत, तर हा सुद्धा खूप छान आहे, खूप कम्फर्टेबल आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की जाड वगैरे किंवा टिकली वगैरे टोचत असेल तर असं काहीसुद्धा नाही, खूप छान आहे. म्हणजे शिवून घेतल्यासारखाच वाटतो पण रेडीमेड आहे, तर खूप भारी आहे. आणि त्याला नॉड आहे, ह्यालासुद्धा पॅड होते पण ते सुद्धा मी काढलेले आहेत, कारण पॅडेड जे काही ब्लाऊज असतात ते मला बिलकुल आवडत नाही, कारण गरमीच्या त्रासामुळे मला ते खूप म्हणजे इरिटेट होतं घातल्यानंतर, त्यामुळे तसं काही मी ठेवलं नाही ह्याला पॅड वगैरे. पण हा पण खूप छान आहे, मला खूप आवडला आहे. आणि माझ्या म्हणजे सगळ्यात सुरुवातीच्या ब्लाऊजपैकी आहे हा, खूप दिवसांपूर्वी घेतलेला, त्याच्यामधला हा बेस्ट आहे माझ्यासाठी. तुम्ही पाहू शकता बघा, खूप छान आहे आणि भरपूर वर्ष झाले तरीसुद्धा तो अजून नव्यासारखा दिसतोय म्हणजे.
तर तो एक प्लस पॉईंट आहे माझ्यासाठी. त्यानंतर असा एक रेड कलरचा घेतलेला आहे मी रेडीमेड. सेम म्हणजे अगोदर सारखंच पॅटर्न आहे, पण ह्याला नॉट नाही आहे. ह्याला असं इथे एक असं हे बोलतो बटन बटन होतं, पण ते माझ्याकडनं निघलेलं आहे. तरीसुद्धा हा खूप छान आहे. हेवी साड्यांवरती सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता, घालू शकता असं आहे. आणि हे मी माझ्या दिरांच्या लग्नामध्ये घेतलं होतं, कारण मला साडीवरती होईल किंवा माझ्या घागऱ्यावरती सुद्धा हा सेम ब्लाऊज जात होता, कारण घागऱ्यावरचं मटेरियल खूप बेकार आलं होतं, खूप वाईट होतं ते, फक्त साधा कपडा आला होता आणि त्याचं मला ब्लाऊज शिवून घेणं पॉसिबल म्हणजे मला अजिबातच आवडलं नव्हतं ते. तो कपडा जरासुद्धा मनात बसण्यासारखा नव्हता, त्याच्यामुळे त्याला ऑप्शन म्हणून हा ब्लाऊज घेतला होता. आणि खूप छान गेला सुद्धा होता, त्याच्यावरती मॅच झालं होतं. म्हणजे वेगळा ब्लाऊज मी त्यावरती घातलाय असं बिलकुलसुद्धा वाटत नव्हतं त्यावेळी. म्हणजे घागऱ्या बघा, हेवी घागऱ्यावरती मी असा ब्लाऊज घातला होता, तर तो किती छान पद्धतीनं सूट झाला असेल तुम्ही इमॅजिन करू शकता. तर हा असा एक आहे. आणि डेली वेअरच्या साड्यांवरती सुद्धा घालू शकतो, म्हणजे साडी एकदम सिम्पल असेल, एकदम प्लेन असेल आणि त्यावरती आपल्याला थोडंसं हेवी दिसायचं आहे, म्हणजे हेवी लुक केल्यासारखं वाटायचं आहे किंवा तसं दाखवायचं आहे, तर त्याच्यावरती सिम्पल साड्यावरती असे थोडेसे हेवी, थोडेसे वर्क असलेले ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता, घालू शकता आणि त्यांनी लुकसुद्धा खूप सुंदर येतो, खूप छान दिसतो आपण. तर बघा असा एक आहे. आणि हा लास्ट लास्ट आहे, हा पण मी काही यूज केला नाही, हा मला गिफ्ट मिळाला होता. म्हणजे माझ्या वहिनीनं, माझ्या भावाच्या बायकोनं जेव्हा तिला स्वतःला काही असं घेतले होते ब्लाऊज, त्यावेळी तिनं माझ्यासाठी सुद्धा घेतलं होतं, कारण तिला माहिती आहे की असं मला वेगळं वेगळं घालायला किंवा कलेक्शन करायला आवडतं, त्याच्यामुळे तिनं घेतलेलं आहे. पण आहे तसाच आहे तो, अजून एकदाही ट्राय केला नाही, पण नक्कीच ट्राय करणार आहे मी. मला हा सुद्धा ब्लाऊज आवडला आहे. तर हे सगळं होतं माझं खूप सिम्पल ब्लाऊजचं कलेक्शन, म्हणजे आपण डेली वेअरच्या साड्यांवरती घालू शकतो असं कलेक्शन होतं. तुम्हाला ते कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्याच्यानंतरचा जो काही मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे तो असणार आहे माझ्या हेवी ब्लाऊजचा, म्हणजे जे काही आरी वर्क केलेलं आहे मी खूप, म्हणजे ज्याचे वेगळे प्रकारचे असे काही गळे शिवून घेतलेले आहेत किंवा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये शिवलेले ब्लाऊज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर अशासाठी मी तुम्हाला हे माझं कलेक्शन दाखवणार आहे की ज्या कोणी न्यूली आहेत, म्हणजे ज्यांना काही साडीवरती कुठला ब्लाऊज घालावा किंवा मॅचिंग कसं करावं किंवा आपल्याकडे कुठल्या गोष्टी असायला हव्या कमी वेळेमध्ये आपल्याला जर तयार व्हायचं असेल तर त्यासाठी हे सगळे तुम्हाला मदत होण्यासाठी मी शेअर केलेलं आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला, माझं ब्लाऊजचं कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे.
सो आता मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि परत भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, उन्हाळा चालू आहे तर सर्वांनी काळजी घ्या, स्वतःची सुद्धा आणि आपल्या फॅमिली मेंबरची सुद्धा, जेणेकरून लहान लहान मुलं किंवा जे काही वयस्कर आहेत त्यांची, कारण यावेळी खूप भयंकर उन्हाळा आहे. तर चला सर्वांनी काळजी घ्या. Tata, bye bye, love you all, bye bye.